नमस्कार, दुर्गा माता की जय. संत कृपा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत. आज आपण Navratri विशेष दुर्गा देवीचे खूप सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. वाघावर स्वार होऊन कोण ग आली, बघाया तिला गर्दी झाली. वाघावर स्वार होऊन कोण ग आली, बघाया तिला गर्दी झाली. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. वाघावर स्वार होऊन कोण ग आली, बघाया तिला गर्दी झाली. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. सुखकारिणी दुःखहारिणी पावन तिचे नाम ग. श्रद्धेने जाती लाखो दारी पावन तिचे धाम ग. सुखकारिणी दुःखहारिणी पावन तिचे नाम ग. श्रद्धेने जाती लाखो दारी पावन तिचे धाम ग. भक्तजनांची ही कैवारी तारुण नेई भवसागरी. भक्तजनांची ही कैवारी तारुण नेई भवसागरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. वाघावर स्वार होऊन कोण ग आली, वाघावर स्वार होऊन कोण ग आली, बघाया तिला गर्दी झाली. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. चक्र त्रिशूल घेऊन आली करण्याही रक्षण ग. भक्तजनांचे कल्याण होईल जाता तिला शरण ग. चक्र त्रिशूल घेऊन आली करण्याही रक्षण ग. भक्तजनांचे कल्याण होईल जाता तिला शरण ग.
करिता तिची सेवा चाकरी उद्धरून नेई तू सत्वरी. करिता तिची सेवा चाकरी उद्धरून नेई तू सत्वरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. वाघावर स्वार होऊन कोण ग आली, वाघावर स्वार होऊन कोण ग आली, बघाया तिला गर्दी झाली. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. चला गतीच्या दारी जाऊन करूया पूजा पाठ ग. पुष्पमाला अर्पण करूया चरणी ठेवू ललाट ग. चला गतीच्या दारी जाऊनी करूया पूजा पाठ ग. पुष्पमाला अर्पण करूया चरणी ठेवू ललाट ग. माता माझी दयाळू खरी नौकाने पैल तिरी. माता माझी दयाळू खरी नौकाने पैल तिरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. वाघावर स्वार होऊन कोण ग आली, वाघावर स्वार होऊन कोण ग आली, बघाया तिला गर्दी झाली. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. दुर्गेश्वरी अष्टभुजाधारी अवतरली भुवरी. धन्यवाद.